जय महाराष्ट्रच्या बातमीची आदित्यकडून दखल घेण्यात आली आहे. शनिवारीच जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर एक व्हिडिओ प्रसारित करण्यात आला होता, बातमी दाखवण्यात आली होती. पोलीस खड्डे बुजवतानाचा व्हिडिओ समोर आला होता. ही बातमी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर शनिवारी दाखवण्यात आली होती आणि सोमवारी Aditya Thackeray यांच्याकडून हाच व्हिडिओ ट्विट करण्यात आलाय आणि ट्विट करत महामार्ग प्रशासनावर त्यांनी टीका केल्याचं पाहायला मिळालंय. जय महाराष्ट्राच्या बातमीची Aditya Thackeray यांच्याकडून दखल घेण्यात आलेली आहे. शनिवारी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर एक बातमी दाखवण्यात आली होती आणि ज्यात पोलीस खड्डे बुजवतानाचा प्रकार आम्ही समोर आणला होता आणि त्यानंतर याची दखल Aditya Thackeray यांच्याकडून घेण्यात आली आहे. शनिवारी ही बातमी प्रसारित करण्यात आली होती जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर आणि सोमवारी Aditya Thackeray यांच्याकडून हाच व्हिडिओ ट्विट करण्यात आलाय. Aditya Thackeray काय म्हणालेत पाहूयात. आदित्य म्हणतात, राज्य सरकारच्या मालकीच्या कंत्राटदार कंपन्यांऐवजी पोलीस खड्डे का भरत आहेत याचं आश्चर्य वाटतंय. भाजपा आणि मोदी सरकारच्या कंत्राटदार मित्रांऐवजी खड्डे भरण्यासाठी पोलीस तैनात करण्यात आलेत. तुम्ही कधी पाहिलं आहे का? सरकार खड्डे बुजवण्यासाठी कंत्राटदार किंवा कंत्राटदार कंपनीच्या मालकांची नियुक्ती करत आहे का, असाही सवाल Aditya Thackeray यांनी विचारला आहे. दरम्यान या पोलिसांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे यांनी, पाहूयात.
मुंबई अहमदाबाद महामार्गालगत असलेल्या पेल्हार पोलीस स्टेशन अंतर्गत ज्या ब्रिज खाली मी आता उभा आहे तोच ब्रिज आहे ज्या ब्रिजच्या खाली इथल्या स्थानिक पोलिसांनी जे आहे इथे खड्डे बुजवलेले पाहायला आपल्याला मिळालेले आहे. महाराष्ट्राचे माजी पर्यावरण मंत्री Aditya ठाकरेंनी सुद्धा या परिस्थितीला आणि हे जे पोलिसांनी काम केलेलं आहे, स्वतः हातामध्ये पावडे आणि गमेल घेऊन हे खड्डे बुजवलेले जे पाहायला मिळालेले आहे. आणि एकूणच हे पाहता आपल्याला माहिती मिळालेली आहे की पोलिसांनी जे कार्य केलेले आहे त्याच्याच अनुषंगाने आपल्यासोबत त्यावेळी जे अधिकारी उपलब्ध होते, जे काम करताना कांबळे साहेब आपले आपण त्यांनाच विचारूया. सर, काय सांगाल ना, कसा त्रास इथल्या स्थानिक नागरिकांना व वाहन चालकांना करावा लागत आहे आणि त्याच्याच अनुषंगाने हे जे कार्य केलेले आहे तुम्ही काय सांगाल याबद्दल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाचं प्रमाण अति वाढलेलं असल्यामुळे रस्त्यावरती जे छोटे मोठे खड्डे आहेत ते आता खड्डे मोठे झालेले आहेत आणि ह्या खड्ड्यांच्या मध्ये ह्या रस्त्यावरती मोठे मोठे वाहनं पण आहेत, इंडस्ट्री एरिया आहे, त्यामुळं ह्या रस्त्यांच्या मध्ये वाहनाचं प्रमाण जास्त असल्यामुळे किंवा छोटी वाहनं असल्यामुळे त्या खड्ड्यांच्या मध्ये जाऊन अडकतात आणि त्याच्यामुळे पाठीमागं ट्रॅफिक जाम होत असतं, वाहतूक ही जास्त वाढत असते आणि अशामुळं या पावसामध्ये आम्हा पोलिसांना जास्त वाहतूक सुरळीत करण्यासाठी जबाबदारी आमची असते. अशा वेळेला ते वाहतूक सुरळीत करणं महत्त्वाचं असल्याने हे खड्डे मुजवणं फार गरजेचं होतं. त्याच्यामुळं आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लगेच रॅबिट वगैरे आणून लगेच आम्ही ते खड्डे मुजवलेले आहेत. आणि
स्थानिक पोलीस जे आहे अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे आणि ते खड्डे स्वतः बुजवलेले पाहायला मिळालेले आहे. जयराज राजवडे, जय महाराष्ट्र न्यूज, नालासोपारा.